आज जागतिक आरोग्य दिन. तुम्हा सर्वांना जागतिक आरोग्य दिनाच्या HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा. आशाताई, तुम्ही उन्हाळा, पावसाळा, हिवाळा काहीही न पाहता दारोदारी जाऊन आपल्या समाजाला आरोग्य सेवा देत असता. मग ती गर्भवती महिला असो, नवजात बाळ असो किंवा मग आजार पसरू नये यासाठी तुमची तारेवरची कसरत असो, तुम्ही हे सगळं करताय म्हणूनच तुमचं गाव निरोगी राहत आहे आणि त्यामुळंच तुम्हाला आरोग्य क्षेत्रातील एक महत्त्वाचा आधारस्तंभ मानला जात आहे. आरोग्य दिनाच्या तुमच्यासारख्या खऱ्या हिरोंना सलाम.
आज 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिनाच्या सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. जागतिक आरोग्य दिन हा दिनांक 7 एप्रिल रोजी जगभर साजरा केला जातो. ह्याची थीम आहे हेल्दी बिगिनर्स होपफुल फ्युचर्स, म्हणजे निरोगी सुरुवात, आशादायी भविष्य. म्हणजे आपल्याला जर आशादायी भविष्य करायचं असेल तर आपलं आरोग्य हे हेल्दी राहिलं पाहिजे. ही थीम घेऊन WHOने हा दिन साजरा करण्यासाठी सांगितलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने सर्व नागरिकांना आपले आरोग्य हेल्दी ठेवण्यासाठी जनजागृती करण्यात येते. त्याच पद्धतीने वेगवेगळे शिबिर असतील, शिबिर आयोजित केले जातात आणि तपासण्या करून नागरिकांना आरोग्याविषयी जनजागृती करण्यात येते. यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे आपल्याला सर्वांना माहिती आहे की वरून शेवटपर्यंत खाली काम करणारा घटक म्हणजे आशा स्वयंसेविका. आणि ह्या आशा स्वयंसेविका आपल्या गावामध्ये एकदम शेवटच्या तळागाळातील व्यक्तींपर्यंत पोहोचतात आणि आरोग्याविषयी जनजागृती करतात. त्यांनाही या कामासाठी आपण आजच्या दिनी भरभरून शुभेच्छा देऊया आणि त्यांचं आशाताईंचं जे काम असतं तळागाळातील लोकांपर्यंत आरोग्य पोहोचवायचं, त्या कामात त्यांना यश मिळू द्या एवढी शुभेच्छा व्यक्त करतो आणि आज पुन्हा एकदा जागतिक दिनाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद.
HealthGuru IICARE या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.